हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे
कृपया बोलता आलं तर बोला, ऐकायला काय ला.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नाही रे, जेवायला जातो आम्ही, हाय रिक्षा आमच्याकडे.
काय रे, नामस्मरण घ्यायला एवढा कंटाळा. आणि हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बरं, या ठिकाणी आमच्या कैलासवासी बाळकाबाई हिंदुराव धुळप यांच्या तिसऱ्या दिवसाचा आणि सगळ्या विधीच्या कार्यक्रमानंतर हा अन्नदानाचा प्रसादाचा लाभ आहे. आपण घरी जेवतो ते जेवण आणि हा प्रसाद आहे. त्यामुळं प्रत्येकाने प्रसादाला प्रसाद यायच्या अगोदर नामस्मरण करायचं असतं. हे साधी आपल्या धर्मकार्यामध्ये भातवाला डाळवाला असं बोलायचं नाही. भाताची सेवा येऊ द्या, वरणाची सेवा येऊ द्या, भाजीची सेवा येऊ द्या, आणि हे वाढण्या अगोदर आपला नाममंत्र असतो. एकदा सर्वांनी बोला, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे हरे. वदन कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदन भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तिथे
तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु भीमा मामा, कोपरखान्याचं ग्रामदैवत कुठलं आहे?
ज्ञानेश्वराशी. गावदेवी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण रामकृष्ण हरी. सर्वांना मुखी घास खाता करावा विचार, कशासाठी मी हे अन्न सेवनार, माझ्या हातून घडू दे शुभक्त सेवा, म्हणूनच मिळवी शक्ती मुक्ती देवा. हरी बोला पुंडलिक वरद.
विठ्ठल श्री
सर्व आलेल्या पाहुणे मंडळींनी कृपया पोटभर जेवा, प्रसादाचा लाभ घ्या. कोणीही प्रसाद न घेता उपाशी जाऊ नये. आपल्या अन्नदात्यांनी, धुळप परिवारांनी आपल्या ह्या अन्नभोजनाचा प्रसादाचा लाभ दिलेला आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करा.
धरा.